नमस्कार, मी रेणुका, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. जर तुम्ही व्हेजिटेरियन आहात आणि जर तुम्हाला लेग पीस खाऊशी वाटतात तर तुम्ही अतिशय मस्त असे भरपूर पौष्टिक अशा पद्धतीचे व्हेज लेग पीस बनवू शकता. तर त्यासाठी आपल्याला इथे घ्यायचे आहेत सोयाबीन चंक्स. अशा पद्धतीने आपण सोयाबीनची बारीक वाली वडी घ्यायची आहे आणि एक टोमॅटो, 2 कांदे. तर आपण ही भाजी 4 ते 5 लोकांसाठी बनवत आहोत, त्या अंदाजाने मी इथे सर्व साहित्य घेतले. तर इथे आपल्याला गरम पाण्यामध्ये मीठ घालून घ्यायचे आणि सोया चंक्स आपल्याला 2 ते 3 मिनिटभर ह्या उकळत्या पाण्यामध्ये उकळवून घ्यायचे आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर हे मिठाच्या पाण्यामध्ये सोया चंक्स आपल्याला व्यवस्थित असे चमच्याने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे छान असे झटपट हे बॉईल होतात. तर आता हे सोया चंक्स बॉईल होत आहे तोपर्यंत आपण इकडे कांदे टोमॅटो बारीक कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी पातळ बारीक कट करून घेतलेले कांदे आणि टोमॅटोही त्याच पद्धतीने बारीक कट करून घेतला आहे. तर इथे आपण आता अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेऊया. तर मी त्यासाठी इथे घेतले लसूण पाकळ्या, अद्रक आणि हिरवी मिरची, कोथिंबीर. आता आपल्याला हे वाटण पाणी न घालता करायचे आहे, म्हणजे छान याचे व्यवस्थित अशी पेस्ट तयार होते. तर अशा पद्धतीने आपण हे हिरवं वाटण तयार करून घेतले. तर इथे मी आता आपण जे सोया चंक्स बॉईल करून घेतले त्यातले पाणी घट्टसर असे हाताने दाबून काढून घेतले आणि आपल्याला आता हे सोया चंक्स छान असे मिक्सरच्या जारमध्ये ग्राइंड करून घ्यायचे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण सोयाबीन भुर्जी बनवतो त्या पद्धतीने आपल्याला हे मिक्सरमध्ये मिक्सर ऑन ऑफ करत व्यवस्थित याचे जाड भरडसर असे ग्राइंड करून घ्यायचे. तर बघू शकतो अशा पद्धतीने आपल्याला आता हे सोयाबीन व्यवस्थित असे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे. तर मी हे 2 पॅचेसमध्ये घेतलेले आहेत, कारण एकाच वेळी त्याचा जार मिक्सरचा छोटा असल्यामुळे आपल्याला हे 2 वेळा ग्राइंड करून घ्यायचे. तर बघू शकतात यामध्ये आपल्याला अजिबातच पाणी घालायचे नाही आणि सोयाबीन आपण मिठाच्या पाण्यामध्ये बॉईल केले तेव्हाही आपल्याला ते छान असे घट्टसर व्यवस्थित असे दाबून त्यातले पाणी काढून घ्यायचे. तर व्यवस्थित आपले आता हे सोयाबीन ग्राइंड झालेले आहे. त्यातच मी आता 2 बटाटे उकडून मॅश करून घेतले आणि त्याच पद्धतीने आपल्याला इथे आता अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आणि अर्धी वाटी मैदा घ्यायचा. तर आपण मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे व्यवस्थित याला बाइंडिंग येते आणि आपले लेग पीस व्यवस्थित असे कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार होतात. तर इथे आपण जे हिरवं वाटण तयार करून घेतले तो मोठा एक चमचा भरून घालून घेतले मीठ आणि लाल मिरची पावडर. तर मीठ आपल्याला इथे फक्त जे आपण लेग पीस तयार करणार आहोत त्यासाठीच इथे चवीनुसार घालून घेते. आता आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित अशा पद्धतीने हाताने मॅश करायचे, म्हणजे व्यवस्थित असे मिक्स होते आणि आपल्याला लेग पीसही व्यवस्थित असे तयार होतात किंवा हे तळताना फुटत नाही किंवा विरघळतही नाही. अशा पद्धतीने याचे व्यवस्थित असे तयार झाल्यानंतर आपल्याला स्टिक घ्यायचे आहेत. तर आपल्याला जे आपण कुल्फीसाठी तयार करताना जे स्टिक घेतो ते स्टिक मी इथे घेतलेले आहेत आणि हाताने आपल्याला व्यवस्थित असे आता गोल गोल फिरवत याचे लेग पीस तयार करून घ्यायचे. तर बघू शकतात मी आता अशा पद्धतीने आपल्याला आता हे जे आपण स्टिक घेतली त्यामध्ये घट्टसर दाबून याचे लेग पीस तयार करून घेतले. तर आपल्याला जेवढे लेग पीस तयार करायचे आहेत किंवा तळायचे आहेत तेवढे इथे तयार करून घ्यायचे. इथे तेलही व्यवस्थित असे गरम झालेले आहे. तेल गरम झाले की आपल्याला लेग पीस तेलामध्ये तळत असताना गॅस हा लो मिडियमवरती करायचा आणि लेग पीस तळत असताना गॅस आपल्याला लो ते मध्यम मिडियमवरती करत हे लेग पीस व्यवस्थित असे तळून घ्यायचे. म्हणजे काय होते, आतपर्यंत लेग पीस हे छान असे तळले जातात आणि मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत आपले लेग पीस छान असे तळून तयार होतात. तर बघू शकतात तुम्ही तळून रंगही किती छान असा आलेला आहे आणि चिकन लेग पीस सारखे दिसताय की नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही व्हेजिटेरियन असणार आणि तुम्हाला लेग पीस आवडत असतील तर अशा पद्धतीने तुम्ही मस्त असे भरपूर प्रोटीनयुक्त सोयाबीनचे लेग पीस तयार करून घेऊ शकता. तर आता मी इथे 4 ते 5 लेग पीस तयार करून घेतले आणि आपल्याला आता त्याच पद्धतीने लेग पीस करी तयार करण्यासाठी आपण आता इथे करी तयार करून घेऊया. तर इथे मी कढई गरम झाल्यानंतर तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाले की एक चमचा भरून जिरे, जिरे छान फुलायला लागले की त्यातच आपल्याला इथे मी आता 2 मोठे कांदे बारीक पातळ असे कट करून घेतले, तेही आपल्याला इथे व्यवस्थित असे याचं मॉइश्चर निघेपर्यंत परतून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण आता गॅस हा मध्यम फ्लेमवरती केलेला आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला आता हे कांद्याचे मॉइश्चर निघेपर्यंत तेलामध्ये कांदा मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता तिथे कांद्याचा रंगही बदललेला आहे आणि मस्त असा कांदा मऊ पडलाय. तर आता त्याच प्रोसिजरमध्ये आपल्याला इथे आता टोमॅटोही घालून घ्यायचा आहे. तर टोमॅटो व्यवस्थित आपल्याला ह्याच कांद्यांमध्ये परतून घ्यायचा आहे आता. तर 2 ते 3 मिनिटभर हा टोमॅटो छान असा परतायला आला की त्यातच आपण जे आता हिरवे वाटण तयार करून घेतले होते ते आपण अर्धे वाटण लेग पीस तयार करण्यासाठी घातले आणि अर्धे वाटण आपल्याला आता हे करी तयार करण्यासाठी घालून घ्यायचे. तर हे वाटण तयार करून घातले तर खूपच छान अशी करीला टेस्ट येते. तर इथे मी एक मोठा चमचा भरून लाल मिरची पावडर, गरम मसाला एक मोठा चमचा भरून घेतला, त्याच पद्धतीने धनेपूडही घेतले. तर आपल्याला अतिशय असे घरातलेच बेसिक मसाल्यांमध्ये आपली ही छान अशी करी तयार होते. तर अशा पद्धतीने आपण आता हे मसाले व्यवस्थित असे यामध्ये मिक्स करून घ्यायचे.
आणि थोडे आपल्याला यामध्ये आता गरम पाणी घालायचे. तर कोणतेही करी तयार करत असताना किंवा ग्रेव्ही तयार करत असताना मी प्रत्येक रेसिपीमध्ये तुम्हाला सांगत असते की यामध्ये थोडे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर त्यावरून आपल्याला व्यवस्थित अशी थोडी कस्तुरी मेथी घालून घेतली आणि करीला छान असे तेल सुटल्यानंतर त्यातच मी आता थोडे पुन्हा आपल्याला इथे गरम पाणी घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ आणि एक चमचा भरून, मोठा चमचा भरून आपल्याला इथे साजूक तूप घालायचे. तर साजूक तूप घातले की करीला चव खूपच छान अशी अप्रतिम येते आणि याचा मस्त असा सुगंधही खूपच मस्त असा दरवळतो. बघू शकतात अतिशय कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये आपली ही झटपट अशी व्हेज लेग पीस करी तयार झालेली आहे. तर आपण आता एका बाउलमध्ये आधी करी थोडी टाकून घ्यायची आणि त्याच पद्धतीने आपण जे आता लेग पीस इथे तळून घेतले तेही आपल्याला इथे घालून घ्यायचे. तर इथे मी 4 लोकांसाठी ही करी तयार करून घेतली. तर इथे मी 4 लेग पीस घेतलेले आहेत. जर तुम्हाला अजून जास्तीचे लोकांसाठी बनवायचे असतील तर तुम्ही इथे जास्तीचे लेग पीसही तयार करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण हे व्हेज लेग करी सर्व करून घेऊया आणि मुलांनाही मस्त अशी आवडणारी आपली ही सोयाबीन व्हेज लेग करी झटपट अशी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची करी तुम्हीही एक वेळा नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खात राहा, मस्त राहा. धन्यवाद.